जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार प्रदीप सरडे यांचा मुलगा नयन प्रदीप सरडे याची जागतिक पातळीवर एकशे दहा अडथळा मीटर शर्यतीत पेरूलिमा येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ही निवड काल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे एका स्टेडियमच्या उद्घाटनासाठी आलेल्या माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी या यशाबद्दल कौतुक करून सत्कार करून भारतासाठी मेडल आणावे अशा शुभेच्छा दिल्या आहेत व इंडिया कॅम्पसाठी योग्य ती मदत देऊन बेंगलोर येथे पाठवले असून पुढील भावी जीवनासाठी कौतुक करून शुभेच्छा दिल्या असून या निवडीबाबत युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जालना जिल्हाध्यक्ष रिपोर्टर हरी बोराडे यांच्यासह आदी फोनद्वारे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
दहा मीटर हर्डल्स या क्रीडा प्रकारात तो भारताचं नेतृत्व करतो आणि चार वर्षापासून नागपूरच्या क्रीडा प्रबोधिनीचा, शासनाच्या क्रीडा प्रबोधिनीचा तो खेळाडू आहे. आजच तो खेळाडू बेंगलोर इथे साईच्या कॅम्पसाठी जातो आहे आणि सत्तावीस ऑगस्टला लॅटिन अमेरिकेतील पेरू या देशात त्याची राजधानी लिमा या ठिकाणी तो भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. शासनातर्फे त्याला आपण जाण्यासाठी पस्तीस हजार रुपयाची मदतही करतो आहोत. तर मी मान्यवरांना विनंती करतो की त्याला शुभेच्छा द्याव्या, त्याची फ्लाईट आता लगेच आणि त्याचा सन्मान करावा.
सर्व नागपूरकरांच्या वतीने नयन सरडेला आपण खूप खूप शुभेच्छा देऊया जोरदार टाळ्यांनी. आता आपण बघूया नागपूर स्पोर्ट्स हब या प्रकल्पाबद्दल.